Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
स्कॉर्पिओ पलटली, एक जण ठार तर चार जखमी. आंबेटाकळी ते बोरी अडगाव रोडवर सकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान घडला अपघात. भरधाव वेगात असलेल्या स्कॉर्पिओ चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार पलटी होऊन झालेल्या अपघातात एक जण ठार तर चार जण जखमी झाल्याची घटना आंबेटाकळी ते बोरी अडगाव रोडवर आज दिनांक सव्वीस मे रोजी पहाटे सहा वाजण्याच्या दरम्यान घडली. मिळालेल्या माहितीनुसार स्कॉर्पिओ कार क्रमांक एम एच तेहतीस ए सी तेवीस सहासष्ट ही शेगावकडे जात असताना भरधाव वेगात कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने सदर कार ही आंबेटाकळी ते बोरी अडगाव रोडवर पलटी झाली. नागरिकांनी अपघातातील जखमींना लगेचच khamgaon येथील सामान्य रुग्णालयात पाठवले. मात्र या अपघातात देवराव रावजी भंडारकर वय वर्षे पंचावन्न, राहणार गडचिरोली हे जागीच ठार झाले आहेत. तर कारमधील सौ कांता देवराव भंडारकर वय वर्षे पन्नास, जयदेव नामदेव नाकाडू वय वर्षे चाळीस, जयश्री राऊत वय वर्षे सोळा, समृद्धी कोमलवार वय वर्षे सहा, सर्व राहणार गडचिरोली हे चार जण गंभीर जखमी झाले असून त्यांना khamgaon सामान्य रुग्णालयातील डॉक्टरांनी प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी अकोला येथे पाठवले आहे.